बंधूंनो नमस्कार. भारत स्वतंत्र झाला आणि या स्वतंत्र भारताचा विकास उद्धार कसा करावा, तर तो खेड्यांच्या विकासाशिवाय नक्कीच शक्य नाही. या संकल्पनेला खऱ्या अर्थानं मान्यता मिळाली आणि मग 70% खेड्यामध्ये राहणाऱ्या या लोकांचा विकास करण्यासाठी पंचायत राज ही संकल्पना जन्माला आली, उदयास आली. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या त्रिस्तरीय संकल्पनेला न्याय मिळाला आणि ती खऱ्या अर्थानं राबताना दिसायला लागली. हा विकास गाव खेड्यापर्यंत पोहोचावा यासाठी प्रयत्न होताना दिसायला लागला. याच जिल्हा परिषदेची निवडणूक येणाऱ्या काही काळामध्ये, अवघ्या काही दिवसांमध्ये होणार आहे. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुमच्यापर्यंत हा एकूण सगळा आढावा पोहोचवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा Rokhthok Kolhapur या चॅनेलला. तुमच्या सर्वांची मतं इनबॉक्समध्ये, कमेंट सेक्शनमध्ये आपण सर्वांनी मांडावीत. ती योग्य नेतृत्वापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची आहे. नेतृत्वाकडून आपल्याला अपेक्षा काय आहेत हे सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे. तुम्ही ट्यून राहा, तुम्ही आमच्या सोबत राहा आणि आपण सगळे मिळून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हवा तसा जनसेवक निवडूया. धन्यवाद.